मणिपूरमध्ये आरक्षणावरून सुरू असलेला वाद हिंसाचार पुन्हा उफाळून आला आहे. या हिंसाचारात 2 दिवसांपूर्वी 2 जवानांचा मृत्यू झाला होता. आता वेगवेगळ्या घटनात पिता-पुत्रासह 4 जणांचा मृत्यू झाला आहे, तर काही जण जखमी झाले आहेत. विष्णुपूर जिल्ह्यातील पोलीस स्थानक हद्दीतील निंगथोखोंग खा खुनौमध्ये गुरुवारी सायंकाळी 4च्या सुमारास पिता-पुत्रासह 3 जणांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. सूत्रांनुसार 6 जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे निंगथोखोंग बाजारात आणि बाजूच्या परिसरात तणावाचे वातावरण आहे. यापूर्वी बुधवारी रात्री कांगचुप गावात 26 वर्षीय मैतई समुदायाच्या ग्रामरक्षा स्वयंसेवकाची हत्या करण्यात आली. निंगथोखोंग येथील छोट्या पाण्याच्या टाकीतून पहिल्या घटनेतील तिघे पाणी आणत होते, तेव्हा 5 जणांनी त्यांना रोखले आणि गोळ्या झाडल्या आणि ते पळून गेले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक लोक मोठ्या प्रमाणावर गोळा झाले आणि त्यांनी न्यायाची मागणी करत आंदोलन केले. बुधवारपासून घडलेल्या वेगवेगळ्या घटनांमध्ये 2 जवानांसह 7 जणांचा मृत्यू झाला आहे. गेल्या वर्षीपासून मणिपूरमध्ये हिंसाचार सुरू आहे. यामध्ये शेकडो जणांचा मृत्यू झाला आहे. मध्यंतरीच्या काळात हा हिंसाचार थांबल्याचे चित्र होते, परंतु आता पुन्हा हिंसाचार उफाळून येऊ लागला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.